तर आपल्याला आपण बनवणार आहोत राशनच्या रव्याची कुरडई. तर आपल्याकडं एकदम सहज उपलब्ध असणाऱ्या रव्याची आपल्याला कुरडई बनवायची आहे. तर कुरडई आपल्याला 2 दिवस चांगली भिजत ठेवायची आहे. सॉरी, रवा आपल्याला भिजत ठेवायचा आहे. पहिल्या दिवशी आपल्याला, दुसऱ्या दिवशी आपल्याला त्या रव्याचं पूर्ण पाणी काढायचं आहे दुसऱ्या दिवशी, आणि तिसऱ्या दिवशी पण पूर्ण पाणी काढायचं आहे. रात्री भिजत घालायचं, त्याच्या दुसऱ्या दिवशी त्याच्या रव्याचं पूर्ण पाणी काढायचं आहे. त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे तिसऱ्या दिवशी आपल्याला त्याचं पाणी काढून टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्याला मस्त हलवून आपल्याला पाणी उकळत घालायचं आहे. त्याच्यामध्ये आपला अर्धा किलो रवा असणार आहे ना, तर आपल्याला निदान मोठे 2 तांबे पाणी टाकायचे मोठ्या टोपामध्ये. ते गरम झालं की त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्या चवीपुरतं आणि थोडासा खाण्याचा सोडा टाकायचा आहे आपल्याला, थोडासा, आणि त्याला वापस हलवायचं आहे चांगलं. आणि जो आपला रवा तयार आहे कुरडईसाठी तो आपल्याला त्यात टाकायचा आहे. पाण्यामध्ये टाकून त्याला मस्त हलवून हलवून घ्यायचं आहे. आता उन्हाचं मस्त कुरडई बनतात. ते कुरडई मी आत्ता बनवली आहे, आता उद्या मी उन्हामध्ये ठेवून मस्त सुकवणार आहे. तर त्याला आपल्याला हलवून हलवून घ्यायचं आहे, खाली न लागता. हलवून हलवून घेतलं की मग ते मस्त जमा होऊन जातं. मग आपल्याला खाली ठेवून आपल्याला त्याचं कुरडई काढायची. कुरडई याच्यात टाकून आपण कुरडई बनवणार आहोत मस्तपैकी. तुम्ही पाहू शकता. आता हे उद्या उन्हामध्ये सुकवणार छान. तर सगळ्यांचं लाईव्हवर स्वागत आहे. या पटापट पाहू शकताय.
Google Pixel 8, the only phone engineered by Google.
हे अशा पद्धतीने बनवलेलं आहे. आणि कुरडईचा आणि मी व्हिडिओ टाकणार आहे कुरडईचा. कुरडईचा मी शॉर्ट व्हिडिओ टाकू शकते किंवा फुल पण मोठा बी व्हिडिओ टाकू शकते. पण सध्या माझा विचार चाललाय की मी शॉर्ट व्हिडिओ टाकणार आहे 60 सेकंदचा, कारण की मी मोठा व्हिडिओ गेल्या वर्षी टाकलेला आहे कुरडईचा, तुम्ही पाहू शकताय.
Feel the misty refresh.
तर शॉर्ट व्हिडिओ माझा परवा दिवशी तयार होऊन जाईल, कारण की आता हे कडक झालं नाही आहे सुकून उन्हामध्ये मला तेलात टाकलं की मस्त फुगतं छानपैकी. तर आपल्या लाईव्हवर 226 लोक आलेले आहेत. चला एकाने तरी लाईक करून टाका छान छान कुरडईसाठी. तर आपल्या लाईव्हवर आलेले आहेत संख्या सनक संख्या, तुमचं लाईव्हवर स्वागत आहे. नूडल्स बनवलेत का? नाही नाही, कुरडई आहे कुरडई. राशनच्या रव्यापासून कुरडई बनवलेली आहे. आता स्मिता ताई तुमचं स्वागत आहे लाईव्हवर. तर पाहू शकताय कुरडई बनवून झालेली आहे. आता उन्हामध्ये मी सुकवणार आहे छान. आणि आपल्या छान तयार होणार आहेत कुरडई. आलेले 226 गेले. जाऊ दे, आपल्याला काय एवढी घाई नाहीये. आरामात लाईक करा. तुम्हाला माझ्या कुरडई आवडल्या तरच लाईक करा. ओके, ठीक आहे. मी आता शिलाईचं काम कमी करते, कारण की मी वरती राहते ना, वर मला जास्त गरम होतं, मग मी शिलाईचं काम कमी करते. आणि ज्या उन्हाळ्यामध्ये वस्तू खाण्याच्या खाद्यपदार्थ असतात जे बनवले जातात ते मी बनवते उन्हामध्ये. कोण आहे? श्रीकांत दादा तुमचं स्वागत आहे लाईव्हवर. युवराज दादा तुमचं बी स्वागत आहे लाईव्हवर. म्युझिकचा आवाज खूप जास्त आहे. ओके, आवाज कमी करू का? ठीक आहे. ओके, मी आवाज कमी केलेला आहे. तर मी पुन्हा सांगू का रेसिपी? तर आपल्याला अर्धा किलो रवा घ्यायचा आहे, तो आपल्याला धुवून घ्यायचा आहे चांगला. रात्री झोपताना आपल्याला तो रवा भिजत घालायचा आहे. धुवून झाल्यावर भिजत घाला आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी त्याचं पाणी काढून टाकायचं आहे. पूर्ण पाणी काढायचं आहे त्याचं आणि पुन्हा ठेवायचं आहे आपल्याला. पुन्हा त्याच्या दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याचं पाणी काढायचं आहे आणि मग आपल्याला बनवायला घ्यायचं आहे त्याच दिवशी.
आधी पाणी आपल्याला गरम करायचंय, 2 तांबे मोठे 2 पान गरम झाले की त्याच्यामध्ये थोडासा खाण्याचा सोडा आणि चवीपुरतं मीठ टाकायचंय आणि त्याच्यामध्ये ते बॅटर टाकून हलवायचंय, चांगलं चम्मचने हलवून घ्यायचंय. आपलं खाली लागलं नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. आणि ते मस्त घट्ट होतं, ते पूर्ण जमा होऊन झालं की मग आपला साचा घ्यायचा आहे, जसं शेवाळ्या वगैरे बनवायचा साचा असतो त्यात टाकून आपल्याला या अशी कुरडई काढायचे आणि उन्हामध्ये मस्त कडक सुकवायचे, 2 दिवसात मस्त सुकतात. आणि त्यानंतर तेलामध्ये टाकलं की एकदम छान फुगून निघतात. मी आता याचा शॉर्ट व्हिडिओ बनवणार आहे. मी गेल्या वर्षी मोठा व्हिडिओ बनवलेला आहे, तर माझा या वर्षी चाललेला आहे की मी 60 सेकंदचाच व्हिडिओ टाकणार आहे. तर तुम्हाला कुरडई आवडल्या असेल तर लाईक करून टाका पटापट. आवडला असेल तरच करा, असं काय नाही.
और पोषण और देखो
काय एवढं ओरडतंय? काय चालू केली होती? सातवत होती तुला.
Garnier
माफी असावी सगळ्यांची सगळ्यांची. माझी सासू आली होती ना, तर सासूकडं काय बोलतात ते बघायला गेली होती. तर आपल्या लाईव्हवर आलेले आहेत ऋषिकेश दादा. ऋषिकेश दादा, तुमचं स्वागत आहे लाईव्हवर. आपला राशनचा रवा कसा घरामध्ये खूप जमा बी झालेला, छान छान साफ वगैरे करून मस्त धुवून धावून छान बनवले कुरडई. आता शिलाईचं काम माझं कमी झालेलं आहे, पण पावसामध्ये मी शिलाई काम जास्त करते पावसामध्ये.
तर आपल्याकडे बावन आलेले, सत्याहत्तर आलेले. हा स्मिताताई, मांजर हाय हाय हाय. आता आला चंकी. का तुम्ही नाव घेतलं आणि चंकी आला. ए चंकी, इकडे रे. बसलाय बघा इकडे चंकी. हे बघ, तुला बघायला बघतात हे बघा. बघितलं का चंकीला? ह्याचं नाव चंकी आहे बघा, आत्ता आलेला आहे. भूक लागल्यावर घरात येतो. असा दिवसभर लोळत होता, बसलाय. भरपूर मांजर आहे माझे. आता दोन गेले बाहेर. ते आजाद मांजर आहेत, सगळीकडे फिरतात आणि येतात घरी, खायला येतात. असा काही त्यांचा त्रास नाही मांजरांचा मला. खूप चांगले मांजरे आहेत माझे, लय समजदार आहे. काय माहित कसे काय एवढे समजदार आहे माझे मांजर, कळत नाही मला. फक्त त्याच्या पोरींनी दोघींनी त्रास दिला होता, पण त्यांना बी आता कळायला लागलं ना, आता बिलकुल त्रास देत नाही, ऐकतात बोललेलं. ते कसं त्यांच्या आईजवळ होते ना दोघी बहिणी, आपली अनन्या आणि चिंकी. आता आईची साथ सुटल्यापासून जरा माझं ऐकायला लागले. हो, आता गेला बाहेर, तो बसलाय दारामध्ये. चला मग, सगळ्यांनी आपली काळजी घ्या. सगळ्यांनी आपली काळजी घ्या. ठीक आहे. ऊन आहे जास्त, उन्हात जाऊ नका. पाणी जास्तीत जास्त पाणी प्या. पाणी नाही पिलं का कमजोरी येते अंगामध्ये. माझ्या मागं तर खूप धावपळ आहे नेम त्याच्या. तर आता मी पंख्याखाली मस्त त्याच्यावर ओढणी वगैरे ठेवणार आणि सकाळी छान ऊन, मस्त कडक ऊन पडतं आमच्याकडे, मग उन्हामध्ये. चला मग सगळ्यांना बाय बाय.